नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे चावंड या किल्ल्यावर. यालाच प्रसन्नगड असेही म्हणतात.
चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरी ते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. जुन्नर तालुक्यामध्ये नाणेघाटाचे पहारेकरी म्हणून नावलौकिक मिळालेले किल्ले म्हणजे जीवधन, चावंड, हडसर आणि शिवनेरी. यापैकी चावंड जुन्नर शहरापासून तासभराच्या प्रवासावर असलेल्या आपटाळे गावानजीक आहे. जे किल्ले ऋषीनावांशी संबंधित आहे ते अतिप्राचीन. जे किल्ले बौद्ध जैन लेण्यांशी अलंकृत आहे ते प्राचीन. जे किल्ले शैव, शाक्त, नाथ संप्रदायाशी निगडीत आहेत ते म्हणजे मध्ययुगीन. चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्याने व त्यावर पाण्याची सात टाकी एकाच ठिकाणी असल्याने सप्तमातृकांशी संबंधित आहे, म्हणून तो शाक्त पंथाशी निगडीत आहे. याचा अर्थ हा किल्ला मध्ययुगीन आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आता आपण चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. इथे येण्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी Saurabh jambhale आणि सोबत आहे राहुल, जे की आपला तिसरा ट्रॅक आहे.
आणि आमचा हा तिसरा ट्रॅक आहे. बरोबर, तिसरा म्हणजे आम्ही चौथा म्हणू शकता. हा चौथा ट्रॅक आमच्या बरोबर आहे आणि आमचे ग्रुप मेंबर वगैरे आमच्यासोबत आता.
आता आमच्यासोबत ग्रुप मेंबर.
माझं नाव विनय कोचे आहे आणि हा माझा म्हणजे कंटिन्युअसली सौरभ बरोबर ट्रेक चालूच असते. आता राहुल सर आले, त्यांच्यावर दुसरा ट्रॅक आहे.
Thank you.
Hello guys, माझं नाव विजय कुचिक आहे, जुन्नरचा आहे प्रॉपर. यांच्यासोबत माझा दुसरा ट्रेक आहे.
तर चावंड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. जुन्नर तालुका हा पुणे जिल्ह्यातील उत्तरेकडील तालुका आहे. या तालुक्यामधून कुकडी नदी वाहते, म्हणून याला पूर्वी कुकडनेर, कुकडमावळ असेही नाव होते. या कुकड नदीच्या उगमाजवळ चावंडचा किल्ला आहे.
आपल्याला किल्ल्याला वर जाण्यासाठी पायऱ्या सुरू झालेल्या आहे आणि माझ्या या बाजूला तुम्ही किल्ल्याची माहिती बघू शकता. इथे किल्ल्याची माहिती दिलेली आहे आणि या बाजूस तुम्हाला किल्ल्याचा नकाशा दिसेल. कुकडेश्वर, लेण्याद्री, ओझर. तर किल्ल्यावर बघण्यासाठी इथे
तर मित्रांनो, इथे किल्ल्याचा नकाशा दिलेला आहे आणि किल्ल्याच्या भोवती असणाऱ्या जागा आहेत ते इथे दर्शवलेले आहे. तर या किल्ल्याचा इतिहास पाहता सन चौदाशे पंच्याऐंशी मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना करणाऱ्या मलिक अहमदला पुणे प्रांतातले जे किल्ले मिळाले त्यामध्ये चावंडचे नाव होते. निजामशाही संस्थापक म्हणजेच मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. मूर्तिजा निजामशाह कारकिर्दीत पंधराशे पासष्ट ते पंधराशे अठ्ठ्याऐंशी त्याचा वजीर खाने खान मौलाना हसन तबरिझी याला या किल्ल्यावरील कैदखान्यात ठेवण्यात आले होते. पुढे चंगीज खानच्या मध्यस्थीने त्याची सुटका करण्यात आली. मूर्तिजा निजामशहा याचा आणखी एक वजीर असद खान हा सुद्धा काही वर्ष या किल्ल्यावर कैद होता.
माझी गँग, माझी छोटीशी गँग हसी मजाक करता करता थांबा रे.
तसं पाहता या किल्ल्याचा भरपूर जुना व प्राचीन इतिहास आहे. इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये निजामशाहीचा आदिलशहा आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजी राजांनी जो तह केला त्यानुसार चावंड मोगलांना मिळाला. त्यानंतर इसवी सन सोळाशे बहात्तर ते सोळाशे त्र्याहत्तर मध्ये चामुंडगड, हरिश्चंद्रगड, महिषगड आणि अडसरगड हे किल्ले महाराजांच्या मावळ्यांनी जकेरीने लढून घेतले. त्यानंतर महाराजांनी याचे नाव प्रसन्नगड असे ठेवले. मुघल बादशाह औरंगजेब जेव्हा स्वराज्य काबीज करण्यासाठी दक्षिणेत आला तेव्हा त्याच्या फौजेने हा किल्ला जिंकून घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जुन्नर प्रांतातील किल्ले जिंकण्यासाठी बादशहाने मोठ्या सरदारांसोबत मोठी फौज पाठवली. मावळ्यांनी अतिशय चिकाटीने झुंज दिली.
पायऱ्या आपल्या समाप्त झालेल्या आहे. इथून कातळात खोदलेल्या पायऱ्यांची सुरुवात होत आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता कातळात खोदलेल्या पायऱ्या पूर्ण किल्ल्यापर्यंत जाते. वरती तुम्हाला तटबंदी दिसत असेल, त्या किल्ल्याची तटबंदी म्हणजे आपण जवळपर्यंत आलेलो आहे. पायऱ्यांवर जाण्यासाठी इथे रेलिंग पण दिलेली आहे, तर याच्या साहाय्याने तुम्ही जाऊ शकता. मार्ग थोडा अवघड आहे पण जाऊ शकता. चला तर इथून आपण कातळात खोदलेल्या पायऱ्यांनी चढाई करत आहे.
माती आहे.
पायऱ्यांनी चढाई सुरू केलेली आहे. इथे जागा भरपूर कमी आहे. पाठीमागून येणारे लोक त्यांना जागा नसल्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहे. एका वेळेस एकच व्यक्ती जाऊ शकते, एक तर येणारा असो किंवा जाणारा असो. ऑलमोस्ट सिक्स्टी टू सेवन्टी डिग्रीवर असलेल्या कातळात खोदलेल्या पायऱ्या. तर इथून आपला थोडा सोपी पॅच सुरू झालेला आहे.
सन सोळाशे चौऱ्याण्णव मध्ये औरंगजेबाने सूरजसिंग गौड याला किल्ल्याचे किल्लेदार नेमले, पण तो इथे येण्यापूर्वीच मराठ्यांनी किल्ला जिंकला. नंतर लगेचच गजीउद्दीन बहादूर याने किल्ला काबीज केला. पुढे पेशवे काळापर्यंत किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. आठ जानेवारी सोळाशे पंच्याण्णव मध्ये गजउद्दीन बहादूर याने चावंड किल्ला जिंकून घेतला आणि त्याच्या सोन्याच्या किल्ल्या औरंगजेबाच्या नजरेखालून गेल्या. पेशवाईत देखील हा किल्ला राजकैदी यांच्यासाठी होता. पेशवे माधवराव यांच्या काळात हा किल्ला कैदीसाठी होता. तसेच नाना फडणीस यांनी येथे दुसरा बाजीरावास काही काळ कैद ठेवले होते. एक मे अठराशे अठराला किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार यांनी इंग्रजांविरुद्ध किल्ला लढवत आपल्या प्राणांची आहुती दिली.
एक मे अठराशे अठरा दख्खन ताब्यात आल्यावर इंग्रजांनी सह्याद्रीतल्या बहुतेक सर्व किल्ल्यांची तोडफोड केली. त्यात दोन मे रोजी प्रचंड तोफांचा मारा करून मेजर एल्ड्रिजने चावंड किल्ला जिंकला.
या पायऱ्यांवरून वरती आलेलो आहे आणि इथनं आपल्याला तटबंदी सुरू झालेली दिसत आहे. तर हा जो दगड आहे याला बेसॉल्ट दगड असे म्हणतात आणि या बेसॉल्ट दगडमध्ये तुम्हाला दिसत असेल तर या किल्ल्याचा प्रवेशद्वार सुरू होत आहे. इथनं आणखीन आपल्याला पुन्हा कातळात खोदलेल्या पायऱ्या दिसत आहे. नंतर आपल्याला इथे गणेश दरवाजा दिसत आहे. गणेश दरवाजाला यासाठी म्हणतात कारण की इथे जे आहे तर गणेशाची प्रतिमा या दरवाजावर असल्यामुळे याला गणेश दरवाजा असं म्हणतात. आणि पूर्ण हे दगडात कोरलेलं वास्तुकाम दिसत आहे आपल्याला.
तर दरवाजाच्या आतून तुम्हाला असं काही दिसेल. इथे पहारेकऱ्यांसाठी खुपण्या जे आहे ते दिलेल्या नाहीत. तर दरवाजातून आत जाताच दहा पायऱ्या चढून गेल्यावर दोन वाटा लागतात. वरची उजवीकडची वाट उद्ध्वस्त अवशेषांकडे घेऊन जाते, तर डावीकडे तटबंदीच्या बाजूने जाणारी वाट आहे. उजव्या बाजूस कातळातल्या कोरलेल्या पंधरा ते वीस पायऱ्या चढून गेल्यावर काही वस्तू नजरेत येतात.
तर मुख्य दरवाजावरून वरती आल्यावर आपल्याला इथे तोफगाडा दिसत आहे. तोफगाडा आणि इथे पडलेल्या इमारतीचे काही अवशेष दिसत आहे. इथून समोर गेल्यावर आपल्याला
तर इथे आपल्याला अशा बऱ्याच वास्तू दिसतात, म्हणून असा निष्कर्ष काढता येईल की इथे सारा कारभार चालत असावा. जवळजवळ पंधरा ते वीस वास्तू इथे आहेत.
इथे चावंडा देवी मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि इकडे पाण्याचे टाके आहे. पाण्याच्या टाके आपण बघून घेऊया. हे ओपन असं पाण्याचा टाका आहे. वरून काही झाकून असल्यामुळे इथे भरपूर कचरा झालेला आहे. इथे तुम्ही आल्यावर तुम्हाला पौराणिक शौचालय दिसेल. तर हे इथे त्यावेळेसचं जे शौचालय होतं त्याचे अवशेष काही दिसेल तुम्हाला.
तर इथे आणखीन एक पाण्याचं टाकं दिसून येत आहे. समोर गेल्यावर तुम्हाला आणखीन एक पाण्याचं टाके दिसून येईल आणि हे पाण्याचं टाकं म्हणजे आंघोळ करण्यासाठी यूज करत होते त्यावेळेस असं जाणून येते. तुम्ही बघू शकत आहात इथे हा पाण्याचा कुंड आणि बाजूलाच देवीचे मंदिरे आणि त्याचे अवशेष आपल्याला दिसून येते. हे मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त केलं आहे आणि इथे एक तोफ पण ठेवलेली दिसत आहे. तर हे या किल्ल्याचे मंदिराचे अवशेष.
गडाच्या वायव्य भागात आपल्याला एकमेकांना लागून अशी सात टाकी आहेत. ही टाकी सप्तमातृकांशी निगडीत आहेत. तर आता आपण त्या टाक्यांकडे चाललेलो आहे. येथे असणाऱ्या सात टाक्याच्या समूहाला सप्तमातृका म्हणून संबोधले जाते. तिसऱ्या मराठा इंग्रज युद्धात एक डिव्हिजन इंग्रजांनी जुन्नर प्रांत जिंकण्यासाठी पाठवली होती. त्यापैकी दोन ब्रिगेड हे किल्ले चावंड, किल्ले जीवधन आणि नाणेघाट जिंकण्यास पाठवले होते. दोन मे अठराशे अठरा रोजी इंग्रजांनी किल्ला पूर्णपणे जिंकला. किल्ल्यावरील सैन्याने दोन दिवस कडवी झुंज दिली. इंग्रजांनी किल्ल्यातील लोकांना शरण येण्यास सांगितले, पण मावळे शरण न येता किल्ला लढवत राहिले. किल्ला जिंकण्यासाठी इंग्रजांनी मॉर्टर आणि हॉवित्झर यासारख्या शंभर तोफांनी वेढा घातला व सुमारे तीनशेपेक्षा जास्त तोफगोळ्यांनी किल्ल्याची तटबंदीवर मारा केला आणि किल्ला जिंकला. आता आपण चावंडा देवीच्या मंदिराकडे जाणार आहे, जे की टेकडीच्या वरती असलेलं आहे. चामुंडा हे देवीचे क्रूर रूप आहे. या रूपात सर्व काही भयानक, अमंगल. ही देवी बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान येथील आहे. हाडकुळी, जीभ बाहेर, उभे केस, मुंडांच्या माळा, हाडांचे दागिने, व्याघ्र चर्म नेसलेली, स्मशानात पिंपळाखाली हिचे वास्तव्य. सप्तमातृका म्हणजे ब्राह्मी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. या सर्वांमध्ये चामुंडा श्रेष्ठ. गडाच्या सर्वात उंच भागात चामुंडा देवीचे मंदिर आहे. मंदिरातील मूर्ती प्राचीन असून बांधकाम मात्र नवीन आहे. आजूबाजूला जुन्या मंदिरांचे अवशेष विखुरलेले दिसते. एक तुटलेली मूर्ती आढळते, जी एखाद्या ऋषींचे प्रतीक असावी. एकंदरीत पाहता गडाचा घेरा विस्तीर्ण आहे. साधारण पाच ते सहा किलोमीटरचा व्यास असावा. गडाच्या ईशान्येस असणाऱ्या गुहांचा अभ्यास होणे महत्त्वाचे आहे. या वास्तूंविषयी बऱ्याच दंतकथा ऐकण्यात आहेत. गडावर सातवाहन संस्कृतीचा प्रभाव आहे. सातवाहनाचा इतिहास फार भव्य आहे, पण त्यांच्या किल्ल्यांचे अजून संशोधन झाले तरच या भव्य इतिहासावर जास्त प्रकाश पडेल. या किल्ल्यांचा इंग्रजांनी पूर्ण नायनाट करण्याचा प्रयत्न केला, पण ते सफल झाले नाहीत. आज हेच किल्ले आपल्याला आवाहन करीत आहेत त्यांना भेटायला, तर का आपण जाऊ नये? येथील स्थानिक लोकांकडून जसे आपण दंतकथा ऐकतो तसे इतिहासही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
अशा प्रकारे आता आपण मुख्य दरवाजाकडे आलेलो आहे रिटर्न. आता इथून आपला ट्रेक आपण कंप्लीट करत आहोत. दुपारचे ऑलमोस्ट एक वाजलेले आहे आणि भरपूर अशी ऊन आहे पडलेली. सूर्य एकदम डोक्यावर आहे आणि डिहायड्रेशन झाल्यासारखं वाटत आहे. तर त्यामुळे आता आम्ही खाली चाललो आहे आणि बघू शकता, पाठीमागे मुख्य दरवाजाकडे आलो आहे आपण.
आता आपण गडावरून उतरून कुकडेश्वर मंदिरकडे जात आहोत. कुकडेश्वर मंदिर हे चावंड किल्ल्याच्या पाच किलोमीटर अंतरावर वसलेले मंदिर आहे. कुकडेश्वर मंदिर हे महादेवाचे मंदिर असून हे बाराव्या शतकातले मंदिर आहे, याचे पुरावे आढळून येतात. या मंदिराच्या भिंतीमध्ये केलेलं वास्तुकाम हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आहे. एकदा तरी इथे येऊन तुम्ही भेट द्यायला हवी. चावंड किल्ला हा कुकडेश्वर नदीच्या काठावर बसलेला किल्ला आहे आणि त्या नदीचा उगम इथनं होते. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहे आमच्या परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, मी इतकंच म्हणेल की तुम्ही प्रवास करा, जितका होऊ शकेल तितका, जितक्या दूर जाऊ शकेल तितक्या, जोपर्यंत करू शकता तोपर्यंत, कारण जीवन एकाच ठिकाणी राहण्यासाठी नसते. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.